मराठमोळे IPS अधिकारी ज्यांची सिंघम अशी देखील ओळख आहे त्या शिवदीप लांडे यांनी आपल्या नोकरीचा राजीनामा दिलाय. शिवदीप लांडेंच्या राजीनाम्याची सध्या जोरात चर्चा सुरू आहे. शिवदीप लांडे यांची ओळख तशी तर करून द्यायची गरज नाहीये. एक दबंग अधिकारी असलेले लांडे सतत चर्चेत असतात. शिवसेनेचे नेते आणि माजी मंत्री विजय शिवतारे यांचे ते जावई. लांडे आता राजकारणात एंट्री करणार का ही चर्चा सगळीकडे सुरू झाली आहे. लांडे खरंच राजकारणात एंट्री करणार? करणार तर कुठल्या पक्षात जाणार? महाराष्ट्र विधानसभा लढवणार का की अजून काय पर्याय शोधणार, याबाबत प्रश्न उपस्थित होत असताना आता त्यांनी स्वतःच काही गोष्टी क्लिअर केल्यात. याच आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. बिहार केडरचे IPS अधिकारी आणि पूर्णिया रेंजचे IG Shivdeep लांडेंनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यांनी त्यांच्या फेसबुक अकाउंटवरून ही माहिती दिली. लांडे यांनी फेसबुकवर लिहिलं, माझ्या प्रिय बिहार, गेली 18 वर्ष सरकारी पदावर काम केल्यानंतर आज मी या पदाचा राजीनामा दिलाय. इतक्या वर्षात मी बिहारला माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्याही वर ठेवलं. या माझ्या नोकरीच्या कार्यकाळात काही चूक झाली असेल तर माफी असावी. मी भारतीय पोलीस सेवेचा राजीनामा दिलाय, पण भविष्यातही मी बिहारमध्येच राहणार आहे आणि बिहार माझी कर्मभूमी आहे, असं शिवदीप लांडेंनी फेसबुक पोस्ट करत म्हटलं. शिवदीप लांडे हे 2006च्या बॅचचे IPS अधिकारी. बिहार कॅडर मिळाल्यानंतर शिवदीप लांडेंनी अनेक धडक कारवाया करून गुन्हेगारी संपुष्टात आणली. अनेकदा त्यांची बदली रद्द करण्यासाठी जनता रस्त्यावर उतरलेलं पाहायला मिळालं. त्यांच्या कामाचं कौतुक मुख्यमंत्री नितीश कुमारांसह अनेक राजकीय नेत्यांनी देखील केलं. शिवदीप लांडे मध्यंतरी मुंबई आणि महाराष्ट्र पोलीस सेवेतही कार्यरत होते. लांडे यांनी राजीनाम्यामागे कारण सांगितलं नसलं तरी ते राजकारणात जातील असं बोललं जात होतं. मात्र या सर्व चर्चांचं उत्तर स्वतः लांडे यांनी पुन्हा एक फेसबुक पोस्ट करून दिलंय. त्यांनी म्हटलंय, सर्वप्रथम मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो, कारण कालपासून मला जे प्रेम आणि प्रतिसाद मिळतोय याची मी कल्पनाही केली नव्हती. काल माझ्या राजीनाम्यानंतर काही माध्यमं आणि लोक अशी शक्यता व्यक्त करतायत की मी कोणत्या तरी राजकीय पक्षात प्रवेश करणार आहे. मात्र या पोस्टच्या माध्यमातून मी सर्वांना सांगू इच्छितो की मी कोणत्याही राजकीय पक्षाशी बोललेलो नाही आणि कोणत्याही पक्षाच्या विचारधारेमध्ये जाणार नाही. कृपया माझे नाव कोणाशीही जोडू नका. अशी पोस्ट करून तुर्तास तरी लांडे यांनी राजकारणात जाणार नसल्याचं स्पष्ट केलं. त्यामुळं आता ते नक्की काय निर्णय घेतील याचं उत्तर आगामी काळात नक्कीच मिळणार आहे. Bureau report, Mumbai Tak.